नमस्कार, आपण पाहताय Sangli News. पाणी पुरवठा सभापतींचा आदेश, तत्काळ कामास सुरुवात. विटा नगरपालिकेचे नूतन पाणी पुरवठा सभापती सुरेश शंकर पवार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. सभापती म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर पवार यांनी कामाचा धडाका लावला आहे. कालच विट्यातील एका भागात पिण्याच्या पाण्याच्या नळामधून कचरा आणि पक्ष्यांची काही पिसे आल्याचे दिसून आले. तात्काळ नागरिकांनी हा प्रकार पालिकेच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सभापतींनी नगरपालिकेची टीम पाठवून त्याची खात्री करून व त्याचे कारण शोधले. यावेळी पाण्याच्या टाकीस जाळी नसल्याने हा प्रकार झाल्याचे समजताच तात्काळ पिण्याच्या पाण्याच्या टाकीस जाळी मारण्याचे आदेश देऊन हा विषय मार्गी लावला. तसेच विट्यातील सर्व पाण्याच्या टाक्यांना बंदिस्त करण्याचे आदेश दिले. पाहुयात पाणी पुरवठा सभापती sureshpawar यांची पत्रकार परिषद.
नमस्कार, मी सुरेश शंकर पवार, नगरसेवक प्रभाग क्रमांक 4. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विटे नागरिकांनी आम्हाला जे भरभरून मताने निवडून दिलं त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि 4 दिवसापूर्वीच पाणीपुरवठा सभापती म्हणून मी पदभार स्वीकारलेला आहे. काल एक अशी घटना घडली की नगरपालिके शेजारी सुतार यांच्या घरातून नळाच्या पाणीपुरवठ्याद्वारे पक्ष्यांची पके पिसे सापडली. त्याची शहानिशा करण्यासाठी कर्मचाऱ्यांना तत्काळ आदेश देऊन तिथे अनिल पवार यांना पाठवले. तिथे पाठवलं असता त्यांना जाणवलं की पके आहेत. त्यांनी लगेच कारवाई करण्याचे त्यांना आदेश दिले आणि ते चेक केल्यानंतर असं जाणवलं की सुतार आणि त्यांच्या शेजारचे पाणी ठीक होतं, ते एका घरातले फक्त पाणी असं खराब जरा आणि पके आढळले त्याच्यात. त्यांना साफ सूचना दिली की लगेच ॲक्शन घ्या. त्यानुसार त्यांनी एंडलाईन काढून पाणी स्वच्छ नील करून घेतलं त्यातलं आणि ते चेक केलं की त्याचा पाणी पुरवठा दत्तनगर इथून होतोय न्यू रोडच्या. सदर पाणी टाकीची पाहणी केली जाऊन तिथे. ते पाहणी केल्यानंतर असं आढळलं की त्या पाण्याच्या टाकीवरती जो डक्ट आहे त्या डक्टचा मेस नसल्यामुळे तेथे पक्षी बसून तेथे पडत असतील असं प्रथम दर्शनातून आढळलं. लगेच आपण त्यावरती कारवाई करण्यासाठी तिथं जाळी मारून घेतली आणि इथून पुढे हा असा प्रादुर्भाव होऊ नये, अशी समस्या येऊ नये म्हणून आपण त्याची कारवाई चालू केली. त्याचप्रमाणे एक टाकी झाली, तसेच बाकीच्या टाक्याचे पूर्ण काम करण्याची आपण सर्वांना सूचना दिली अधिकाऱ्यांना आणि त्यानुसार आपण एक एक करून पूर्ण जे विटा भागातील 16 टाके आहेत आपल्या, त्या सर्वांचे काम आपण करून घेणार आहे. आपल्या ज्या पाणी पुरवठ्याचं टायमिंग आहे संबंधित अधिकाऱ्याकडून आपण पूर्ण माहिती, आता 4 दिवस झाले आपण पदभार स्वीकारला आहे, त्यांच्याकडून पूर्ण माहिती गोळा करेल आणि येत्या तुम्हाला 5-6 दिवसात त्याचा पूर्ण आराखडा तयार करून आम्ही तो सादर करू की बाबा कुठल्या एरियात किती पाणी राहील, किती वेळ पाणी सुटेल, प्रत्येक एरियाला टायमिंग दिले जाईल आणि हे कसं कसं ज्याची जास्त सुरळीत होता होईल याच्यावरती आम्ही काम करतोय.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.